पुण्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. बार चालक, मालक, कामगार सर्वच आज कारवाईच्या विरोधात रस्त्यावर आल्याचे पाहायला मिळत आहे. काही दिवसाआधी पुणे शहरामध्ये एका आलिशान पोर्शे कारने दोघांना उडवल्यानंतर त्या ठिकाणी दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. यामध्ये एक युवक आणि एक युवती यांचा समावेश होता. यानंतर या संबंधित प्रकरणातील जे आरोपी होते त्यांना न्यायालयीन कोठडी आणि त्यानंतर बाल कारागृहात त्यांची रवानगी करण्यात आली. परंतु खऱ्या अर्थाने जे काही बार आहेत या बार मालक आणि चालक यांच्यावर खरं तर कारवाई करण्यात आलेली आहे. एक्साईज डिपार्टमेंट यांच्या माध्यमातून काही बार हे सील करण्यात आले, तर पुणे महानगरपालिका यांच्या वतीने काही जे पब होते किंवा जे बार होते त्यांना त्या ठिकाणी हातोडा मारून त्यांना नेस्तानाबूत करण्यात आले, त्यांना तोडण्यात आलेले आहे. तर याच कारवाईच्या निषेधार्थ खरं तर आज आपण पाहू शकतो की पुणे शहरामध्ये जे आपल्याला माहिती मिळत आहे त्यानुसार जवळपास 2 ते 2,500 पब रेस्टॉरंट आहेत आणि त्यामध्ये जे काही काम करणारे कामगार आहेत त्यांची संख्या जवळपास 4 ते 5 हजार आहे. जवळपास आतापर्यंत 32 ते 35 बार मालकांना नोटीस देऊन त्यांचे बार हे सील करण्यात आलेले आहे. अजूनही काही बार हे सील करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. या संपूर्ण बारमध्ये, पबमध्ये जे काम करणारे कामगार आहेत त्यांच्या रोजगारीचा प्रश्न समोर आला असल्या कारणाने आज हे संपूर्ण कामगार रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी आपलं शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होते. त्यांचे जे म्हणणं होतं ते मीडियाच्या समोर ते मांडत होते. या ठिकाणी आपले प्रतिनिधी शिवम देवकर यांनी प्रत्यक्षात घेतलेला आढावा पाहूयात.
आता आपण शेरेटन ग्रँडच्या मागच्या बाजूस उभे आहोत. इथे एकूणच जर का बघितलं तर मग राजा बहादूर सिटी सेंटर आहे, ह्याला the mills म्हणून देखील ओळखलं जातं. रविवारी पहाटेच्या सुमारास घडलेल्या ऍक्सिडेंट नंतर इथं आतमध्ये काही बार आहेत, त्यांना बार बंद करण्याचे आदेश दिले होते पुढील सर्वच आदेश येस तोपर्यंत. पण एकूणच बघितलं तर मग सर्वच बार चालक मालक जे आहेत ते एकूणच रस्त्यावरती उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इथं तसं बघितलं तर मग जे दोन तरुण होते अश्विनी अनिश, त्यांचा मृत्यू त्या ऍक्सिडेंटमध्ये झाला होता आणि एकूणच त्याचाच निषेध करण्यासाठी व सोबतच आमचे बार बंद करू नका, जवळपास 60,000 एम्प्लॉईज जे आहेत ते रस्त्यावरती येतील अशा प्रकारची वेगवेगळ्या मागण्या घेऊन हे सर्व लोक एकत्रितपणे रस्त्यावर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण एकूणच यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि यांच्याकडनं अधिकतर गोष्टी जाणून घेणार आहोत. एकूणच बघितलं तर मग आपल्याबरोबर काही महिला देखील इथं जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, काय सांगाल, आपण सर्वच जण फार मोठ्या संख्येत इथं रस्त्यावरती उतरलात, काय नक्की भूमिका काय?
भूमिका आमची अशी आहे की तुम्ही जे लायसन रद्द करायला लागलेत तर मग या सगळ्या महिलांनी कुठं जायचं? जर त्यांचं शिक्षणच एवढं नाहीये, बहुतेक काय अशा कंपन्यांमध्ये आम्हाला ड्युटी बी देत नाहीये, आमचं पोट याच्यावरच चाललेलं आहे. तर तुम्ही सांगा, तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही हे काम करा, आम्ही ते ते करायला तयार आहे. कारण का बहुतेक ठिकाणीचे आमच्या घरचे, आमचे नवरे, आम्ही डिवोर्स आहेत काही लेडीज आमच्यामध्ये, तर त्या लेडीज कुठं जाणार आहे?
तर आमचे लेकरं बाळ आमच्यावरच आमचं घर चालू आहे. तर हे जर पब जर आमचे बंद केले, आम्हाला काहीच ऑप्शन नाही ठेवलं तर आम्ही काय करणार आहे? एक तर मग चोरी करणार किंवा कोणाचे खून करणार. हे जर
तिथून परत अटक करताना आम्हाला, आणि मग आम्ही करायचं काय? आमचे लहान लहान लेकरं आहेत, कोण लक्ष देणार आहे त्यांच्याकडे? आम्ही गरीब असल्यावर आम्ही काय करणार आहे?
नक्कीच एकूणच
आज 200-200, 300-300 लोकांचा स्टाफ एका एका पबला आहे, तर ते सगळेजण जर घरी जर बसले तर आमच्या लेकराबाळांना आम्ही खायला काय देणार? तुम्ही जे म्हणताल ते आम्ही करायला तयार आहे. तुम्ही म्हणले ना पब बंद करा, आमची काय हरकत नाही. पहिले आमची सोय लावा तुम्ही लोक, मग पब बंद करा.
नक्कीच एकूणच जर का बघितलं तर मग इकडच्या सर्वच लोकांकडनं अशी कुठेतरी भूमिका उमटताना दिसती की आम्ही पब बंद करायला तयार आहे, पण मग आमच्या पोटापाण्याच्या प्रश्नाचं काय, त्याची देखील सोय करा. पण जे सरकारी आदेश आले त्याच्याप्रमाणे पुढचे आदेश येस तोपर्यंत
सरकारांना नाही माहिती, सरकारांना पेमेंट चालू आहे, आमच्या सारख्यांना पेमेंट नाही आहे. हॉटेल लाईनच आमचं पेमेंट करतीये. उलट ते मालक आमच्यासाठी आहे ना, ते सरकारीपेक्षा जास्त आमच्यासाठी भूमिका घेतलेली आता त्यांनी. ठीक आहे, सरकारांना इकडे गेले तिकडून पेमेंट येणार, तिकडे गेले तिकडून पेमेंट येणार. त्यांना जे बी आहे त्यांना आयतं घरात बसले बसले त्यांना डाळ आटे भावाची माहिती नाही. पण आम्ही जे भांडे बिंडे घासतो ना तिकडं, आमच्यासारखे हजारो महिला आहेत तिथं काम करणाऱ्या, त्यांना माहिती डाळ भावाची आट्याची किंमत काय आहे ती. यांना नाही माहिती. सरकारला कुठला बी आला चला बंद करा म्हणून हे चालणार नाहीये ना. हे सगळे लोक थांबलेले आहेत. या लोकांना सांगा ना, हे किती बेरोजगार झालेत आज. सरकार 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 काय करतंय? झोपलंय का हे सरकार?
एकूणच बघायला गेलं तर मग ताई, काही दिवसांपूर्वी एक अपघात घडला होता रविवारच्या पहाटे आणि त्यानंतरच ही जी प्रतिक्रिया आहे ती बऱ्याचशा पुणेकरांच्या इन्स्टा हँडल असेल किंवा वेगवेगळ्या सोशल माध्यमातून उमटताना पाहायला मिळाली होती. पुणेकर मोठ्या प्रमाणात मागणी करत होते की कुठेतरी ह्याला चाप बसला पाहिजे. ह्याच्यावरती काय सांगाल?
आम्हाला पण दुःख आहे, असं नाही की आम्हाला दुःख नाही आहे. आम्ही पण तिथं कॅन्डल लाईट केले. पण आमचं काय म्हणणं आहे की जर क्लब बंद जर झाले, हॉटेल्स लाईन, तर आमचं पोटं पाणं त्याच्यावर आहे. आज आम्हाला शिक्षण नसल्यामुळं आमची मजबुरी आहे, आम्हाला तिथं काम करणं भाग आहे. असं लय महिला आहेत की त्यांना फक्त ते हॉटेल लाईनवरच सपोर्ट आहे त्यांचा. आणि सरकार काय आमची घरं चालवत नाहीये. जिथं गुन्हा झाला तिथं ते बंद केलं ते योग्य आहे, त्याचं आम्हाला काय नाही.
तो तर सुटून ऐका, तो सुटून बाजूला आहे, ठीक आहे, तो सुटून बाजूला आहे.
पण त्याचे बाकीचे क्लब का बंद, हॉटेल बंद करताय?
ज्याच्या घरातही झालेली जी गोष्ट आहे ती होऊ नाही झाली आहे, पण ते बी घरामध्ये शांत आहे. मग आमच्या सारख्यांना काय याचा ताप झालाय?
असे रोज मरतात ते गरीब. आज तुम्ही मोठा बिल्डरच होता म्हणून तुम्ही उठून धरले, असे त्या टायमाला लक्ष नाही गेलं का?
काल 4 ऍक्सिडेंट झाले त्या रोडला, कुणी काय बोलले का?
आता लक्ष का गेलं?
कुणी नाही बोललं. आणि पिऊन खाऊन झाले, काय गॅरंटी की पब मध्ये येऊनच पिण्या खाण्यामुळे झालंय? दुसऱ्या बाहेर बी पितात ना.
बाहेर पण लोक पिऊ शकतात.
त्यावेळेस ना तुम्ही आहे ना पहिली दारूच्या दुकानं बंद करा, ठीक आहे, हे एन्जॉयमेंट म्हणून इकडे आले
सरकारला सांगा दारूचे दुकानं बंद करा पहिले.
आणि मग हॉटेल लाईन बंद करायला जा, कारण काय शेकडोनी लोक कामाला आहेत, इथंच नाहीये, पुण्यामध्येच नाही, पुण्याच्या बाहेरमध्ये सुद्धा आहेत. ते पहिले ते सगळं बंद करा, पहिले दारू बंद करा आणि मग हॉटेल लाईन बंद करा.
एकूणच जर का आपण बघितलं तर मग फारच तीव्र प्रकारच्या अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या ह्यांच्याकडनं उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण इथं आणखीन काही लोकांशी संवाद साधणार आहोत. आपल्याबरोबर आता एक मॅनेजर देखील जोडल्या गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एकूणच एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वच जण रस्त्यावर आले आहेत, नक्की कारण काय?
सर, अन्याय झालेला आहे आमच्यावर.
अन्याय झालेला आहे.
आज आमचं कुटुंब उपाशी आहे, याला जबाबदार सरकार आहे.
पण कुठंतरी रविवारी पहाटेचा अपघात झाल्यानंतर
सर, या गोष्टीला कोणतरी एक दोन व्यक्ती जबाबदार किंवा एखादा एक दोन असं आहे. याच्यामुळे अख्खं पुन्हा रेस्टॉरंट बंद करणे चुकीचं आहे. याच्यावर आज बरेच कुटुंब रस्त्यावर आले आहे, उपाशी पडले आहे. कोणाची EMI आहे, कोणाची EMI शाळेची फी आहे वगैरे, हे कोण भरणार? सरकार भरणार आहे का माफ करणार आहे?
एकूणच तुमची बार ओनरकडे किंवा इतर लोकांकडे काय मागणी?
आजच्याच हॉटेल चालू करावे ही विनंती आम्हाला, बाकी आम्हाला काही नको आहे.
नक्कीच. एकूणच जर का आपण बघितलं तर मग आजच्या आज पब्स असतील, बार असतील, पुण्यातले वेगवेगळ्या ठिकाणावरचे ते चालू करावे अशा प्रकारच्या मागणी घेऊन ही सर्व लोक रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुण्यातून कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.